नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवत, छोटाच व्हिडिओ बनवते. आणि आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे सोशल मीडियावरती काम करतात ज्या पण लेडीज काम करतात ना दादा, कामच करतात, तुमच्यासारखा गैराटपणा करीत नाहीत. आपण काय बोलतो, कोणाला कसं बोलतो त्याचा विचार करीत बो विचार करून बोलायचं. नेहमी मी असेच व्हिडिओ टाकते, माझे ना कॉमेडी व्हिडिओ नसतात, असे कोणाला शिव्या देऊन व्हिडिओ नसतात, समजून सांगायचेच व्हिडिओ पाठवते नेहमी मी. तुम्ही दोन मिनटाची कमेंट करता पण त्या कमेंटमुळे तुम्हाला माहिती किती त्रास होतो. कधी कधी असं वाटतं ना हा चॅनल बंद करून टाकावा, एवढा त्रास होतो. कशा कशाबद्दल वाईट बोलायचं का हो? तुम्हाला काय त्याच्यामध्ये काय मिळत आहे का? काहीच नाही, काय आपल्याला भेटत पण नाही त्याच्यामध्ये. कशाबद्दल वाईट बोलायचं? कितीतरी असे मी कमेंट वाचते, किती घाण घाण बोलतात तुम्ही. मलाच नाही, प्रत्येक स्त्रीला अहो ते कामच करतात. जे असे अशा घाणेरडे बोलतात ना ह्याच्याबद्दल ते कोणी मला म्हणतात की कमेंटवरती तुम्ही काढा, त्यांना बोला, तुम्ही त्यांना रिप्लाय द्या. अशा घाण माणसांना काय रिप्लाय द्यायचा? घाण ते घाणच राहणार. हे काय कामच आहे ना, एक थोडा वेळ लागतो का व्हिडिओ बनवायला? किती टाईम काढायला लागतो, घरातलं काम ठेवून बाहेरचं काम ठेवून वेळ काढून व्हिडिओ बनवायचे असते तर. आणि एवढी मेहनत करायची असते, तेवढी मेहनत तुम्ही पाण्यात घालता. आणि काय नुसते बावळटपणे नुसते आयडिया खोलून ठेवलेला, कोणाला वाईट बोलायचं, कोणाचं वाटोळं करायचं, एखाद्याचं जिंदगीचं पूर्ण वाटोळं झालं पाहिजे अशी कमेंट करायची. घरातल्यांनी जर मनावर घेतले ते कमेंट तर नाही काय एखाद्याचा संसार बसायचा. आणि असे सोशल मीडियावर कितीतरी लोकांचे वाटोळे झाले तुमच्या फक्त बावळट कमेंटमुळं, कितीतरी संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. मग आता मी असे बोलते ना, ह्याचं तुमचं ह्याचा प्रश्न असेल तुमचा की मग कशाला सोशल मीडियावरती यायचे, कशाला व्हिडिओ बनवायचे, बनवू नाही ना, घरात बसायचं ना. अरे घरात बसून तर हे काम आहे ना, तुम्ही करा ना, रोजचे रोज काम करा ना. मला हे असे व्हिडिओ बनवायला मला ना नाही आवडत कोणाला काय बोलाय. अरे माझ्या तोंडातून कधी कोणाला उलटा शब्द पण निघत नाही, मला उलटा पण कधी कोणाला बोलू वाटत नाही. काय कोणाला उलटं बोलायचं मग. आणि लोक एवढं अनोळखी बाई असून त्या अनोळखी लोकांना काय एवढं वाईट बोलतात तेच समजत नाही मला. मी माझ्या मुलांना ना नेहमी सांगते, बाबा कोणी वाईट बोलत असलं ना तर आपण नाही त्यांना उलटं उत्तर द्यायचं.
आईबापा नेहमी चांगलंच सांगतात आणि तुमच्या आईबापांनी चांगलंच सांगितलं असेल, पण तुम्ही नाही, ते मान्य नाही तुम्हाला. शिक्षण केलं असेल, चांगल्यासाठी शिक्षण केलं ना. आता तर मला काय म्हण या खाली जाऊन येता काय करता?
कामाचं का?
भाजीला आणता काय? दाजी आले मार्केटला चालले दाजी. आता व्हिडिओ नंतर काढते,
अरे रामा रामा.
थोड्या वेळाने व्हिडिओ बनवते. आता काय भाजीला आणायचं ते सांगते त्यांना, नाही तर मार्केटला गेल्यावर परत फोन करते ना मी व्हिडिओच्या नादात बसन, असेच येते नाही तर महागारी. थोड्या वेळाने बनवते आता. आलाय का ते पोरग? आला?